मी डॉक्टर अशोक भिसे पाटील उदगीर या शहरामध्ये आलोय. आत्ताच Riyansh मल्टीट्रेडची प्रोडक्ट ट्रेनिंग झाली आणि या मीटिंगमध्ये आलेला मॅडमचा अनुभव ऐकूया. मॅडम, आपलं नाव काय?
माझं नाव शीतल रजनीकांत दहीकांबळे आणि मी अं, मला मायग्रेनचा त्रास होता.
ओके. आपल्याला काय त्रास होता? ओके, मायग्रेन म्हणजे काय नेमकं?
अर्ध डोकं दुखत होतं आणि या बाजूला मुंग्या येत होत्या.
हा, ओके. आणि किती दिव- वर्षापासून, दिवसापासून?
चार पाच वर्ष झालं सर.
चार पाच वर्षापासून. आणि काय घेत होता तुम्ही?
अं, डॉक्टरनी मला झोपेच्या गोळ्या दिल्या होत्या.
बर.
ते घेतले की छान वाटत होतं. मग हा, उदगीरमध्ये.
आपल्या इथेच उदगीर शहरामध्ये. ओके.
आणि नंतर नंतर मग एवढा अति त्रास व्हायला लागला की नाईस गोळी जे पॉकेट राहते का ते पॉकेट सोबत घेऊन जात होते मी.
हा, अरे बापरे.
मग संध्याकाळी का होईना, सकाळी का होईना, मला घ्यावंच लागत होतं सर.
अच्छा, रोज घ्यावं लागायचं?
रोज रोज घेतल्याशिवाय झोप येत नव्हती सर.
बर, मग आपण काय घेतलं ते कमी होण्यासाठी?
अं, मी अमृत ज्यूस घेतले सर.
हे घेतलं.
हा, हे अमृत ज्यूस घेतले.
ओके.
अं, दोन महिने झाले मी घेऊ लागले औषध.
अच्छा,
आता दोन महिन्यापासून मला कस- कसलाच कुठलाच त्रास नाही, गोळी सुद्धा नाही सर.
डोकंदुखी विसरला?
हा, विसरले सर.
अरे वा, जबरदस्त. बर, आणि अं, हे डोकेदुखी किती महिने थांबलं थांबलं तुमचं?
दोन महिने.
दोन महिने.
दोन महिन्यात कम्प्लीट बंद झालं.
आता कुठलीच नाही गोळी वगैरे कुठलीच काहीच घेतली नाही?
कुठलीच नाही, कसलीच नाही.
शंभर टक्के फरक पडला.
शंभर टक्के फरक पडला.
जबरदस्त. तुम्ही काय सांगाल लोकांना, एक सोसायटीमध्ये काय मेसेज द्याल तुम्ही?
मी लोकांना हेच सांगेन की अमृत ज्यूस घ्या आणि व्यवस्थित लवकरात लवकर बरे व्हा.
हम्म. Okay, thank you.